त्या पृथ्वी तलावरती तुमच्यासारखा वैद्य या पृथ्वी तलावरती नाही. आणि म्हणून मायबापानो त्या डॉक्टर गरडला मामाने सांगितलं, माझ्यावरती तुझा विश्वास आहे इतका निष्ठेनं, जा आणि बिराडातील गाठोडा, तिखटाचं चटणीचं गाठोडा. मामा त्याच ठिकाणी बसले होते आणि सांगितलं, मी सांगत ते करशील ना? होकार दिला. ए हो म्हटले डॉक्टर गरड. आणि त्या डॉक्टर गरडने ती चटणीची जी काय थैली होती ती आणून मामाच्या समोर ठेवली. मामाने त्या गरड डॉक्टरकडे पाहिलं, त्या थैलीकडे पाहिलं आणि सांगितलं, त्या थैलीमधील 3 बचकी म्हणजे 3 मुठी गप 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 तो चटणी खा. मायबापानं कॅन्सर सारखा भयानक रोग होता, कॅन्सर सारखा रोग त्याच्या घशाला होता. त्यानं ती एक एक बचक उचलली, गप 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 3 मुठी त्यानं ती चटणी खाल्ली गेली. अंगातून दर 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 असा घाम आला, नाका डोळ्यातून पाणी वाहू लागले आणि भयानक असणारा रोग त्याचा त्याच ठिकाणी निरासन झालं. आणि मामाने सांगितलं, हे तांब्या पाणी ती पी. एक तांब्यावर पाणी ओतून मायबापानं तो डॉक्टर गरड त्याच दिवसापासून त्या डॉक्टर गरडचा रोग गेला. असे म्हणाले, मामा मोठे वैद्य आहे त्या पृथ्वी तलावरती, कसलाही तुमच्या ठिकाणी असू द्या रोग भयानक, त्या रोगाचं निरसन सुद्धा मामांच्या समोर हो सांगतं, जिवंत उदाहरण आहे. म्हणून बाळू मामा वैद्य वैद्य विठाला विठाल विठाला. म्हणून मायबाप सर्वांनी हाताने टाळीने मुखाने भगवंताचं नाम चिंतन घ्या एकदा प्रेमाने. विठोबा रुक्मा.